सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात असलेल्या उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरने स्वतःला संपवलं आणि या प्रकरणात नवनवीन माहिती नंतर समोर येऊ लागली. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी तर 3 दिवसापूर्वी फलटणला भेट देऊन या प्रकरणाचा आढावा घेतला होता. त्यानंतर त्यांनी पोलिसांसह पत्रकार परिषद घेऊन महिला डॉक्टरने जीव देण्यापूर्वी काय घडलं याची माहिती दिली. दरम्यान या प्रकरणात महिला डॉक्टर आणि पोलिसांनी या दोघांनी एकमेकांविरोधात तक्रार दाखल केली होती असं देखील चाकणकर यांनी निदर्शनास आणून दिलं. यातील पहिली तक्रार डॉक्टरांकडून करण्यात आली होती असं देखील त्यांनी सांगितलं. आता चाकणकरांनी जी परिषद घेतली आहे त्यानंतर त्या परिषदेवरतीच मोठा वाद निर्माण झालाय. हा वाद एवढा उफाळलाय की महिला आयोगाच्या अध्यक्षांवरतीच ताशेरे ओढले जाऊ लागले. हा वाद इतका वाढलाय यामुळे चाकणकरांचे पद धोक्यात येणार का असा देखील प्रश्न निर्माण होतोय. नेमका विषय काय आहे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी फलटणमध्ये जाऊन एक पत्रकार परिषद घेतली. त्यात त्यांनी पोलीस आणि संबंधित डॉक्टरांनी एकमेकांवर आरोप केले होते असं देखील सांगितलं. या आरोपांमध्ये अहवाल देण्यात दिरंगाई होते असं पोलिसांच्या बाजूने कुठेतरी म्हटलं जात होतं, तर उशिरा आलेल्या रुग्णांवर उपचार देण्यावरून मग डॉक्टरांनी देखील एक आक्षेप जो आहे तो घेतलेला. रात्र रात्रभर रुग्ण येतात असं त्यांचं म्हणणं होतं, त्यामुळे महिला डॉक्टरने एक वेगळे आरोप जे आहेत ते केले होते. पुढे चाकणकर असं देखील म्हणाल्या की या प्रकरणी नेमलेल्या चौकशी समितीने डॉक्टरांची बदली करण्याची शिफारस देखील केली होती जेव्हा हे असे आरोप सुरू होते तेव्हा. मात्र तरीही संबंधित महिला डॉक्टरने फलटण उपजिल्हा रुग्णालयातच काम करण्याचा आग्रह केला होता. या सगळ्यात पत्रकार परिषद घेताना चाकणकर यांनी एक वादग्रस्त प्रश्न निर्माण केला किंवा तशी माहिती दिली. चाकणकर म्हणाल्या, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी महिला डॉक्टर बनकर यांच्या घरी होत्या. फोटो काढण्यावरून ते फोटो नीट आले नाही म्हणून त्यांच्यात वाद झाला आणि त्या वादाचे रूपांतर मोठ्या भांडणात झाले असं चाकणकर यांनी एक माहिती दिली. आणि ते पुढे असे देखील म्हणाल्या की जो प्रशांत बनकर आहे त्याच्याशी भांडण झाल्यानंतर महिला डॉक्टर एका मंदिराच्या ठिकाणी गेल्या. तिथे प्रशांत बनकरच्या वडिलांनी समजूत घातल्यानंतर त्या हॉटेलमध्ये राहण्यासाठी मग निघून गेल्या. वडिलांनी सांगितलं त्यानंतर त्या निघून गेल्या आणि त्या रात्री त्यांनी रात्रभर प्रशांत बनकरला मेसेज केले, मात्र प्रशांत बनकरचा फोन बंद होता. त्या मेसेजमध्ये त्यांनी डॉक्टरांनी स्वतःचा जीव घेण्याची देखील एक धमकी मेसेजमध्ये बनकरला देऊन ठेवली होती. मात्र या परिषदेनंतर रुपाली चाकणकर यांच्याविषयी अजितदादांकडे पीडित कुटुंबाने तक्रार केली. कुटुंब म्हणालं, चाकणकर यांनी अगोदर आमची बाजू ऐकून घ्यायला पाहिजे होती आणि त्यानंतर त्यांनी बोलायला पाहिजे होतं.
पीडित कुटुंबाकडे येऊन अगोदर भेटणं गरजेचं होतं. महिला आयोग आहे आणि महिला आयोगाने महिलेच्या न्यायासाठी पुढे येणं अपेक्षित होतं, मात्र त्यांनी तिथे जाऊन त्या पत्रकार ज्या परिषदा आहेत त्या घेतल्या आणि त्यावेळी चारित्र्यावर शिंतोडे देखील उडवले असा देखील आरोप या कुटुंबाने अजितदादांकडे केला. यावेळी अजितदादांनी कुटुंबाला म्हटलं, रुपाली चाकणकर असं का बोलल्या त्याच्या संदर्भात मी त्यांना विचारणा करणार आहे आणि त्यांनी जे बोललेलं आहे त्याचा अजूनही पक्षाचा काहीच संबंध नाहीये, आम्ही त्यांच्या मताशी सहमत नाहीये, हे अत्यंत चुकीच्या पद्धतीने त्यांनी बोललेलं आहे असं देखील अजितदादांनी फोनवरून या कुटुंबाला सांगितलंय. त्यामुळे यानंतर आता अशी देखील चर्चा होतेय की अजितदादांनी जर या संदर्भात काही कठोर निर्णय घेतला तर महिला आयोगाच्या पदासंदर्भात देखील एक मोठा निर्णय होणार का? ज्या पद्धतीने समाज माध्यमातून संतापजन्य प्रतिक्रिया आता त्यावरती येत आहेत, या परिषदेवरती होत आहेत, त्यावरती अजितदादा आता ठोस निर्णय घेणार का आणि चाकणकरांचं पद धोक्यात येणार का असं विचारणा आता होते. कारण चाकणकर यांना घेऊन हा पहिला वाद नाहीये. एकदा काँग्रेस महिला प्रदेशाध्यक्ष संध्या सवालाखे यांनी आरोप केला की रुपाली चाकणकर आयोगाच्या कार्यालयातूनच अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार करतायत, त्यामुळे आयोगाच्या प्रतिष्ठेला धक्का बसलाय अशी मागणी करत त्यांनी कारवाईची मागणी केली होती. हा वाद निवडणूक काळात तीव्र झाला होता, ज्यात विरोधकांनी आयोगाच्या तटस्थतेवर प्रश्न उपस्थित केला होता, महिला आयोगाच्या तटस्थतेवर हा प्रश्न उपस्थित केला होता. त्यानंतर पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणात आयोगावर वेळेत कारवाई न करण्याचा आरोप झाला. वैष्णवीने आधीच तक्रार केली होती, पण आयोगाने त्याची दखल घेतली नाही असं म्हटलं गेलं. यावरून रोहित पवारांसह विरोधकांनी आयोगाच्या कामकाजावरती पुन्हा एकदा तेव्हा देखील टीका केली होती. आता फलटण प्रकरणात ज्याप्रमाणे चाकणकर यांनी पत्रकार परिषद घेतली आहे, त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे पुढे आल्या. ते म्हणाले, ही पत्रकार परिषद माजी खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना वाचवण्यासाठीच घेतली होती. पीडितेला न्याय मिळविण्याच्या दृष्टीने प्रयत्न करायचे सोडून रुपाली चाकणकर मृत डॉक्टरची बदनामी करतायत. आणि आता प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी लक्ष घालून जबाबदार माणसाला आयोगावर नेमावं आणि आयोगाची इभ्रत राखावी असे शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे म्हणाल्या. आता चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी होते आणि ही मागणी कुठेतरी रास्त असल्याचं देखील समाज माध्यमातून म्हटलं जात आहे. रुपाली चाकणकर यांनी फलटणमध्ये जाऊन घेतलेल्या पत्रकार परिषदेत मृत डॉक्टर युवतीचे चारित्र्य हनन केले. ती मुलगी किती जणांशी मोबाईलवरून बोलत होती याची माहिती त्यांनी माध्यमांसमोर दिली आहे. जरी ती कोणत्याही मुलांबरोबर बोलत असेल तरी तिला मारण्याचा तरी अधिकार कोण देत नाही. ती गेल्यानंतर तिच्या चारित्र्यावर अशा प्रकारे शिंतोडे का उडवले जात आहेत हे सवाल विरोधक आता विचारतायत. तुम्हाला काय वाटतं, चाकणकर यांनी राजीनामा आता या प्रकरणी दिला पाहिजे का? या अगोदर पण त्यांच्यावर खूप आरोप झालेत. अंधारे आरोप करतायत की ते निंबाळकर यांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत, तसं तुम्हाला वाटतं का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.